नमस्कार, Home food Marathi या चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण गणपती बाप्पासाठी छान मस्त पुरणपोळीचा नैवेद्य तयार करणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया.
आज बघा मस्त विदर्भीय पद्धतीने छान खमंग अशी पूर्णाची पोळी बनवलेली आहे. अशा पद्धतीने बनवलेली पूर्णाची पोळी छान मस्त पेढ्यासारखी चविष्ट आणि खमंग अशी पूर्णाची पोळी तयार होते. चला तर रेसिपीला आपण आता सुरुवात करूया. त्यासाठी बघा एक वाटी चणा डाळ घेतलेली आहे, अर्धा तास पाण्यामध्ये भिजवून घेतलेली आहे. डाळ भिजवून घेतल्याने काय होते, छान मस्त असं मऊसूत असं पुरण शिजलं जातं. त्यानंतर बघा याच्यात 2 ते 2.5 ग्लास मी पाणी घातलेलं आहे. पाणी भरपूर घातल्याने डाळ सुद्धा मऊसूत शिजल्या जाते. त्यानंतर याच्यामध्ये थोडंसं तेल घालायचं आणि थोडीशी हळद घालायची. हळद घातल्याने आणि पुरणाला रंगसुद्धा छान येतो आणि यामध्ये राहिलेले जे एक्स्ट्रा जे पाणी आहे ते सुद्धा कटाच्या आमटीला आपल्याला कामाला येतं. त्यानंतर बघा कुकरमध्ये मी पाणी घालून घेतलेलं आहे आणि मंद आचेवर 3 ते 4 सिट्या काढून घेतलेल्या आहेत. 3 ते 4 सिट्यामध्ये मस्त असं गल असं पुरण शिजलं जातं. त्यानंतर बघा 3 ते 4 झाकण ठेवून असं छान 3 ते 4 सिट्या काढून घ्यायच्या आहे. 3 ते 4 सिट्या काढल्यानंतर पाहूया डाळ मस्त अशी गल छान शिजलेली आहे. मस्त मऊ अशी डाळ आपली शिजलेली आहे. अशा पद्धतीची डाळ आपल्याला शिजवून घ्यायची आहे, पाहू शकता तुम्ही. त्यानंतर बघा हे चाळणीवर पूर्णपणे डाळ आपल्याला निथळून घ्यायची आहे. यामधलं जे राहिलेलं पाणी जे आहे ते पाणी आपल्याला कटाच्या आमटीला कामाला येतं. त्यानंतर ही जी डाळ आहे गरम असताना छान आपल्याला चाळणीमधून काढून घ्यायची आहे. मस्त असं मऊसूत असं पुरण तयार होतो. बघा अशा पद्धतीने संपूर्ण डाळ आपल्याला चाळणीमधून काढून घ्यायची आहे. आता आपण छान पुरण बनवायला घेऊया. आता पुरण बनवण्यासाठी तुम्ही साखर किंवा गुळाचा वापर करू शकता. बघा आता एक जाड तळाचं मी कुकर घेतलेला आहे, त्यामध्ये आपण आता पुरण बनवायला घेऊया. बघा पुरण बनवताना छान आता सारखं अलटपलट करत राहावं लागतं, नाही तर ते तळाला खाली जळतं. बघा अशा पद्धतीने संपूर्ण मी डाळ जी आहे ती घालून घेतलेली आहे. आता यामध्ये मी जेवढी डाळ घेतली तेवढंच यामध्ये साखर घालून घेत आहे. आता साखरचे प्रमाण सुद्धा तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त तुम्ही करू शकता. बघा आता मी जेवढ्याला तेवढं घालत आहे, जेवढ्याला तेवढं घातलं ना मस्त गोडाचा पदार्थ तो कसा चवीला छान होतो. बघा अशा पद्धतीने बघा मी आता हे पूर्णपणे आता घट्टसर होईपर्यंत पुरण आपण आता हे शिजवून घेऊया. पाहू शकता तुम्ही आता साखर घातल्यानंतर थोडंसं पातळ होतं, पण शिजवल्यानंतर आपण छान मस्त घट्टसर असं पुरण तयार होतं. त्यानंतर बघा आता पुरणामध्ये आपण भरपूर मस्त विलायची घालायची आणि जायफळ सुद्धा घालायचं. चणा डाळ ही पचायला थोडी जड असते, तर आपल्याला जर खाल्ल्यानंतर जर त्रास होत असेल तर अशा पद्धतीने विलायची आणि तुम्ही जायफळ जर घातलं तर अजिबात तुम्हाला पोटाचा त्रास सुद्धा होणार नाही आहे. बघा अशा पद्धतीने बघा आता मस्त व्यवस्थित आपल्याला घट्टसर होईपर्यंत आपल्याला हे पुरण छान फिरवून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा मस्त असं आपलं पुरण छान खमंग चवीला येण्यासाठी त्यामध्ये आपण 1 चम्मच त्यामध्ये तूप घालून घेऊया. 1 चम्मच तूप घातल्याने जे पुरण आहे चवीला खूप छान होतं बघा अशा पद्धतीने आता आपण छान घट्टसर होईपर्यंत पुरण छान शिजवून घेऊया. बघा अशा पद्धतीने आपल्याला घट्टसर पुरण आपल्याला हवं आहे. बघा असा चम्मच त्यामध्ये उभा जर केला की समजून घ्यायचं पुरण आपलं तयार झालेलं आहे पोळी बनवण्यासाठी. त्यानंतर बघा मी तेलाचा आणि पाण्याचा हात लावून छान मऊसूत अशी कणिक भिजवून घेतलेली आहे. त्यानंतर बघा एक गोडा घेतलेला आहे. छान पद्धतीने आपल्याला असं मस्त अशी वाटी बनवून घ्यायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला मस्त असं पुरण भरून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीचं पुरणाचा छान मस्त असा गोडा करायचा आहे आणि आपल्याला छान असं भरून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मस्त अशी पुरणाची पोळी आपल्याला जर तुम्ही बनवली तर अजिबात पुरणाची जी पोळी आहे तुमची खराब होणार नाही आणि व्यवस्थित तुम्ही पुरणपोळी बनवू शकणार. आता वरचं जे राहिलेलं जे कणिक आहे ते सुद्धा आपल्याला काढून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने आपल्याला अशी मस्त अशी चाकी बनवून घ्यायची आहे. बघा 50 ते 60% हातावरतीच आपल्याला अशी पुरणपोळी बनवून घ्यायची आहे. बघा त्यानंतर अशी हातावरती बनवून घ्यायची आहे. त्यानंतर बघा थोडंसं पीठ घालायचं आणि हलक्या हाताने छान ही पुरणपोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे. पाहू शकता कुठेही तुटली वगैरे नाही आणि जे पुरणसुद्धा संपूर्ण कडेने मस्त असं पसरलेलं आहे. अशा पद्धतीने मस्त अशी जर पुरणपोळी बनवली तर छान अशी आपली ही पुरणपोळी बनते. पाहू शकता तुम्ही पुरणपोळी लाटून झालेली आहे. आता मस्त आपण तव्यावरती शेकून घेऊया. बघा तवा थोडासा गरम आहे, त्यावरती आता पोळी घालून घेऊया. आता पोळीला लावण्यासाठी तेल तूप तुम्हाला जे आवडत असेल ते तुम्ही लावू शकता. जर तूप जर लागलं तर मस्त अशी खमंग आपली पुरणपोळी होते. आता आपल्याला हे पुरणपोळी सुद्धा मस्त अशी खमंग शेकून घ्यायची आहे. दोन्ही बाजूनी मस्त अशी पुरणपोळी चवीला खूप छान तयार होते. बघा अशा पद्धतीने मागच्या बाजूने पूर्णपणे मस्त त्याला पुरणपोळीला तूप लावून घेतलेलं आहे आणि वरती थोडंसं पुरणपोळीला बबल आले की आपल्याला पुरणपोळी जी आहे ती पलटून घ्यायची आहे. अशा पद्धतीने मागची बाजू शेकल्यानंतर आपल्याला पलटायची आहे. त्या बाजूने सुद्धा मस्त छान तूप लावून घ्यायचं आहे. बघा तुम्हाला जर ही पुरणपोळीची रेसिपी जर आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमच्याकडे पुरण कोणतं साखरचं बनतं की गुळाचं बनतं आणि पुरणपोळी कशाबरोबर खाल्ल्या जाते हे सुद्धा मला तुम्ही कमेंटद्वारे नक्की कळवा. तूप किंवा दूध, दही आणि चिंचोणी आणि अशा वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या ठिकाणी असं खाल्लं जातं. तुमच्याकडे कोण्या पद्धतीने खाल्ल्या जाते पुरणपोळी, कशाबरोबर खाल्ल्या जाते हे मला कमेंटद्वारे तुम्ही नक्की सांगा. पाहू शकता पुरणपोळी छान मस्त खमंग आणि खरपूस अशी मस्त भाजून घेतलेली आहे. बघा बघा मस्त टम्म आपली पुरणपोळी सुद्धा फुगलेली आहे. संपूर्ण पुरणपोळीची रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. लगेच भेटूया नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.